नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की ऐश्वर्या आणि सारंग दोघंजणं डान्स करत असतात. संगीत पार्टी चालू असते आणि तेव्हाच ऐश्वर्या मुद्दामच सारंगच्या पायात पाय टाकते आणि सारंगला पाडते. आता सारंग पडणार असतो तोच इथे जानकी आणि ऋषिकेश त्याला पकडता आणि पडण्यापासून वाचवता. त्यानंतर सारंग खाली बसतो आणि जानकी, ऋषिकेश, घरातले सर्वजण त्याला बघतात, मात्र ऐश्वर्या दूरच असते. आता ह्यावरती जानकी ऐश्वर्याला म्हणते की ज्यावेळेस सारंग भाऊजी स्टेजवरनं खाली पडणार होते त्यावेळेस सर्वात प्रथम तू त्यांना हात द्यायला पाहिजे होता, मात्र तू तसं केलं नाही. त्यावर आता मुद्दामच ऐश्वर्या सावरासावरीचा प्रयत्न करते आणि मग त्यावर जानकी म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, रणदिवे परिवार आपल्या माणसांचा हात कधीच सोडत नाही आणि त्यांना एकटंही कधी पाडत नाही. त्यानंतर ऐश जानकी ऐश्वर्याच्या गालावरती थपथपत म्हणते की हे तू कायम लक्षात ठेव. आता यामागे जानकीचा उद्देश असतो की सौमित्रलाही आम्ही एकटं नाही सोडणार, आम्ही त्याच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभं असू. आता इकडे ऐश्वर्याची मैत्रीण म्हणजे निकिता लेटर लिहित असते आणि ती लेटरमध्ये लिहित असते की ऐश्वर्याला ह्या या सारंगशी लग्न नस करायचं नसून तिला सौमित्राशी लग्न करायचं आहे आणि तिचा लग्नाच्या वेळेस सारंगला बाजूला करून ऐ सौमित्रला तिथे आणण्याचा डाव आहे आणि त्यांनी तिने सा सौमित्रला गोडाऊनमध्ये लपवून ठेवलेलं आहे. आता ही लिहिलेली चिठ्ठी ती तिच्या आईला द्यायला जाते, मात्र ती जानकीच्या हाती पडते आणि जानकी ती उघडून वाचणार वाचणारच असते. आता ह्यामध्ये लिहिलेलं जानकीला कळेल का आणि जानकी पुढे काय पाऊल उचलेल हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.